గోపాల కృష్ణుడు దిగంబర. రేపల్లెలోన దిగంబర తిరిగితివయ్యా దిగంబర. కంసామర్ధన దిగంబర చేసిన వాడవ దిగంబర.
नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
च्या माध्यमातून आयोजक संतोष देवरे यांनी आठवड्याभराची ही आमची यात्रा आयोजित केलेली आहे. आत्तापर्यंत आम्ही तुळजापूर, अक्कलकोट आणि गाणगापूर या ठिकाणाचं दर्शन झालेलं आहे आणि आज आम्ही कुरवपूर नगर जे हे दत्तांचं ठिकाण आहे, इकडे श्री दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या पंचाक्षरी मंत्राचा इकडे उगम झालेला आहे आणि या उगमस्थानात आम्ही इथे आलेलो आहोत. आणि एक कुरवपूर नगर आहे, इकडे दत्तगुरूंचं अधिष्ठान जप तप इकडे चालवत होते. त्यांच्याबरोबर श्रीपाद वल्लभ जे दत्तांचे पहिले अवतार, नृसिंह सरस्वती, या सगळ्यांनी इकडे येऊन आपलं पदस्पर्शाने ही भूमी पावन केलेली आहे. आणि पलीकडून इकडे बोटीने आलेलो आहोत. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की मंदिर खूप शांत आणि पावन असं मंदिर आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की इकडे शांतपणे आपण दिगंबरा दिगंबरा असं मनातल्या मनात जप करायचं आहे. डोळे मिटून मूर्तीकडे बघायचं, दर्शन घ्यायचं आहे, मंदिराकडे बघायचं आहे आणि परत एकदा दत्तांचं नामस्मरण करायचं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं म्हणत पुन्हा पुन्हा वारंवार आपला मंत्रघोष चालूच ठेवायचा आहे. आणि पुन्हा एकदा दत्तगुरू महाराजांचं आपण इकडे आलेलो दर्शनाला, आई विमल यात्रा स्थळ प्रतिष्ठानचा आम्ही खूप खूप आभारी आहोत. दत्तगुरू महाराज की.
पिठापूरहून या ठिकाणी आलेला आहे. त्यांचा पहिली तीन अवतार आहेत मानव अवतार. त्यापैकी श्रीपाद वल्लभ हा पहिला अवतार, जन्म पिठापूर. या ठिकाणचं महत्त्व असं की त्या ठिकाणाहून ते या ठिकाणी आले आणि ही त्यांची तपोभूमी आहे. या ठिकाणी त्यांनी खूप वर्ष तपश्चर्या केली. बऱ्याच भाविक भक्तांच्या ज्या अडीअडचणी होती, दुःख होती, ती नाहीशी केली. आणि दुसरं महत्त्व वैशिष्ट्य, त्यांनी शेवटी ज्यावेळेस सांगितलं या ठिकाणी मी या ठिकाणी समाधी घेणार आहे आणि या ठिकाणी माझं चिरंजीव वास्तव्य असणार आहे, जे भाविक भक्त येतील त्यांच्या दर्शनासाठी मी इथे असणार आहे. या ठिकाणी पहिली समाधी आहे खाली, समाधीच्या वर चरण पादुका आहेत आणि त्याच्यावर मग काय ठेवलेलं असतं, मुखवटा ठेवलेला असतो. तर त्या आतमध्ये मंदिर आपल्याला संतोष भाऊंच्या प्रयत्नांने ते उघडून दर्शन घ्यायला मिळेल तुम्हाला. या ठिकाणी तुमच्या ज्या अडीअडचणी असतात, शारीरिक दुःख, भूत पिशाच वगैरे ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी मनातल्या मनात बोलून सांगा, ते सगळं दुःख निवारण करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये, फक्त भक्तिभावाने त्यांना नमस्कार.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
सुंदर असं वडाचं झाड तुम्ही पाहू शकता. पारंब्या खूप दुर्लभ अशी झाडं बघायला भेटतात आपल्याला. असे पारंब्या बघा कशा लटकल्यात. सुंदर असं वडाचं झाड.
ज्या ठिकाणी उभे आहोत तो श्रीपाद छाया आश्रम आहे, जो दत्तगुरूंचा पहिला अवतार वल्लभ यांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेला हा आश्रम असून त्या आश्रममध्ये आपण बघता कायम 13 वर्षापासून दिगंबरा दिगंबरा अविरत असा जप मंत्र होतो. इथं यज्ञकुंड आहे, त्या यज्ञात कसा तो तेवत आहे. आणि मागे बघ दत्तांची एक छान मूर्ती, बाजूला नृसिंह सरस्वती आणि वल्लभ यांच्या मूर्त्या इथे स्थापन झालेल्या आहे. एक छान आश्रम आहे आणि इथे भक्तांच्या सोयीसाठी इकडे राहण्याची व्यवस्था खोल्या बनवलेल्या आहेत, त्या अगदी अल्प दरात इथं मिळतात आणि त्याचबरोबर इकडे जेवण देखील मोफत असतं. अशा या श्रीपाद वल्लभांनी पवित्र असं केलेलं त्यांच्या पदस्पर्शाने आणि त्यांनीच हे सांगितलेलं आदेशाने इथं कायम मंत्रघोष सुरू असतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे कुरवूर हे क्षेत्र आहे आणि या कुरवूर क्षेत्रामध्ये नारायणपेठ म्हणून इकडे जो प्रदेश आहे त्याला श्रीपाद छाया हा आश्रम म्हणतात. अशा या ठिकाणी आई विमल यात्रास्थळ प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही इथे आज मुक्काम केला होता रात्री आणि आता दर्शन केलं कुरवपूरला आणि आम्ही आता पुन्हा पुढे पिठापुरमकडे चाललेलो आहोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.